उन्हाळ्यात आगीपासून जंगलाचं आणि गावांचं संरक्षण व्हावं या उद्देशाने महाराष्ट्र वन विभागाच्या नागपूर इथल्या पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वतीने प्राथमिक प्रतिसाद दल तयार करण्यात आलं आहे. प्रत्येक गावात गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि युवकांच्या मदतीने त्यांना प्रशिक्षण देऊन हे प्राथमिक प्रतिसाद दल तयार करण्यात आलं आहे. हे दल जंगलात गस्त घालत शेतकऱ्यांना शेतात असलेला कचरा जाळू नका, जळलेला कचरा लगेच विझवा, क-, कचरा जळ-, जाळत असताना पुरेशा पाण्याची व्यवस्था ठेवा अशा प्रकारची माहिती आणि मार्गदर्शन करत आहे.
लोकांद्वारे जे आग लावल्याची घटना आपण आपल्या समोर येतात, तर त्यामुळे लोकांकडून जे सहभाग जर आपला मिळाला तर यावर आपण कंट्रोल करू शकतो. तर या याकरिता आपण काय केलं की प्रत्येक एक प्रतिस्पर्धा आपण राबवण्यात आली आणि प्रत्येक गावामध्ये याकरिता आपण पहिले मीटिंग घेतो, त्यांचा ठराव घेतो की ते हे जे प्रोग्राममध्ये भाग घेण्याकरता ते तयार आहे किंवा नाही तयार आहे आणि त्याच्यानंतर ते प्रोग्राम सुरू होतात आणि हे पंधरा फरवरीपासून सुरू होतात आणि यामध्ये आपण दहा क्रायटेरिया सिलेक्ट केलेला आहे. जे पहिला, दुसरा, तिसरा येतात त्यांना आपण पुरस्कार देतो.